You're watching Ahmednagar City Channel.
भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन देशवासियांसाठी अत्यंत दुःखद घटना. त्यांच्या काळामध्ये देशात प्रगतीचे आमूलाग्र महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले गेले. भारतीय अर्थव्यवस्था जागतिकीकरणाबरोबर खुली करण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांनी केले. पंतप्रधान या भारतातील सर्वोच्च पदावर विराजमान झालेले ते सर्वाधिक शिक्षित नेते होते. अत्यंत कमी बोलणारे मात्र प्रचंड मोठं काम करणारे पंतप्रधान म्हणून त्यांची भारतवासियांच्या मनामध्ये कायम ओळख राहील. असे अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना अहिल्यानगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.